नमस्कार मैत्रिणी, तो बघा आज इथे मला मीशोवरून हे पार्सल रिसीव्ह झालं होतं. तर मीशोवरून मी pyping मागवले होते ब्लाऊजसाठी. तर इथे बघा बऱ्याच वेळा आपल्याला ब्लाऊज ब्लाऊजला कॉन्ट्रास्ट pyping करायची असते. अशा वेळेस आपल्याकडे जर मॅचिंग त्याच्या पायपिंगचा कपडा अवेलेबल नसेल तर खूप छान ऑप्शन आहे आपल्याला हा पायपिंगचा. तर याची क्वालिटी जी आहे ती खूपच छान अशी आहे. खूप चांगल्या क्वालिटीमध्ये हे पार्सल मला रिसीव्ह झालेलं आहे. आणि याच्यात बघा टोटल बारा कलर आहेत आणि प्रत्येक कलरमध्ये आपल्याला दहा मीटर एवढी pyping इथं दिलेली आहे. आणि हे पार्सल याची किंमत फक्त दोनशे रुपये आहे. हे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये डी एम पी पी किंवा लिंक असं टाईप करा, याची लिंक मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर इथे बघा इथल्या काही pyping वापरून मी ब्लाऊज स्टिच केलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता ब्लाऊजला लुक खूप छान आलेला आहे. तर या पायपिंगचा उपयोग जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी खूपच म्हणजे उपयोगी असा ठरणार आहे, कारण डिझाईन बनवायला पण या pyping खूप अशा उपयोगी येतात. तर तुम्हाला जर हवी असेल तर मला कमेंटमध्ये कमेंटमध्ये लिंक असं टाईप करा.